हे शेतकऱ्याचं सरकार आहे, हे बळीराजाचा विचार करणारं सरकार आहे. त्याकरता संजय काकाच्या कमळाच्या चिन्हाच्या शेजारचं बटन दाबायचं, परंतु आता देश डोळ्यासमोर आणायचा. त्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्याची कुडी काढली नाही. आकडा 10,000 कोटीचा, व्याज 15,000 कोटी, 25,000 कोटीला गेलं. जर इन्कम टॅक्सनी खाती सीज केली असती तर कारखान्याची राख रांगोळी झाली असती. केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचं आणि अमित भाईंचं सरकार आलं. अमित भाईंच्याकडं देवेंद्रजी, हर्षवर्धनजी, राधाकृष्णजी अनेक ज्यांना ह्या प्रश्नाची जाण आहे ते गेले. अमित भाईंना विषय माहिती होता, कारण गुजरातच्या पण लोकांच्या डोक्यावर तलवार होती. त्यांनी सांगितलं मी लक्ष घालतो. नुसतं लक्ष घातलं नाही, 20-25 वर्ष काँग्रेसच्या राजवटीमध्ये जे आपल्याला काढून टाकता आलं नाही ते नरेंद्र मोदी साहेबांनी आणि अमित शहांनी 15,000 कोटीचं व्याज माफ केलं आणि 10,000 कोटीचं मुद्दल देखील माफ करून टाकलं. हे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मदत नाही, दिलासा नाही. दर उतरायचे माझ्या साखरेचे, कधी कधी 17 रुपये, 20 रुपये, 22 रुपये विनय आपण साखर विकली. आता साखर 31 रुपयाच्या खाली विकायची नाही अशा प्रकारचे आदेश आहेत. आता साखरेचे भाव 3500-3600 रुपये आहे का, तर माझ्या शेतकऱ्याला पैसे मिळावे. मित्रांनो, त्याच्यामध्ये पुन्हा अमित भाईंच्या कानावर घातलं की अमित भाई आता हे टॅक्स माफ झाला, तुम्ही निर्णय घेतला, आमचं भलं झालं, परंतु इथून पुढं FRP पेक्षा जास्त दर जर कुठल्या कारखान्यांनी दिला तर वरचे पैसे इन्कम टॅक्स त्याला लागणार. माझ्या इथला बारामतीचा माळेगाव सोमेश्वर कारखाना माझ्या FRP पेक्षा मी 450 रुपये टनाला जास्त दिले आणि दुसऱ्या कारखान्यात 500 रुपये FRP पेक्षा जास्त दिले. अमित भाई म्हणले ह्याच्यातला मार्ग काढू. त्यांनी सांगितलं FRP पेक्षा जास्त दर दिला आणि त्या कारखान्यांनी कर्ज न काढता असणाऱ्या शिलकीतनं जास्तीचा दर दिला तर साखर आयुक्तांना दाखवायचं, साखर आयुक्तांनी तपासायचं, योग्य असेल तर त्यांनी त्या ठिकाणी परवानगी द्यायची, त्याला इन्कम टॅक्स लागणार नाही. आज माझ्याच भागातला कितीतरी शे कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स हा त्या ठिकाणी वाचलेला आहे. अशा पद्धतीनं हे सरकार सर्वांना मदत करणारं हे नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार आहे. मित्रांनो, एवढंच नाही, FRPचा दर हा प्रत्येक वेळी वाढला, त्याच्यातनं शेतकऱ्यांना जास्तीचा दर मिळतोय. आम्हाला मध्ये लक्षात आलं, मागं आम्हाला 6 रुपये दर विजेचा मिळायचा, कोजन त्याला आपण म्हणतो. मध्ये ते दर नंतर कमी झाले, 4.5 पर्यंत आले. आम्ही सगळेजण एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी आम्ही बसलो, कॅबिनेटमध्ये चर्चा केली आणि मी म्हणालो की जरा यंदा ज्यूस टू इथेनॉलचा काही प्रश्न निर्माण झाले, साखर माझ्या भारतातल्या लोकांना पुरली पाहिजे, त्याकरता काही मदत झाली पाहिजे. आणि काहीशे कोटी रुपयाचा भार राज्य सरकारने उचलला आणि 1.5 रुपया अनुदान यंदाच्या वर्षी, यंदाच्या सीझनला कोजनला द्यायचा निर्णय झाला. त्याच्यामुळं जवळपास एकेका कारखान्याला सदाशिवराव खोत 8, 9, 10, 12 कोटी रुपये जास्तीचे मिळाले. तुमचं किती कोजन जातं? नाही नाही, किती जातं एकूण कोटी युनिट? 16 कोटी, 16 दीड म्हणजे एक्सपोर्ट किती होतं? 16 कोटी म्हणजे तुम्हाला मिळणार जवळपास 24 कोटी, 16 दीड 24 कोटी विनय कोऱ्यांच्या वारणा सहकारी साखर कारखान्याला मिळणार. हे शेतकऱ्याचं सरकार आहे, हे बळीराजाचा विचार करणारं सरकार आहे. मुद्रा लोन 10 लाखापर्यंत होतं, अनेक आमचे तरुण तरुणी कर्ज घ्यायला लागले. मोदी साहेबांच्या लक्षात आलं की ते आता 20 लाख करावं. आता सरकार तिसऱ्यांदा मोदी साहेबांचं आलं की 20 लाख रुपये मुद्रा लोन माझ्या तरुण तरुणींना वेगवेगळ्या उद्योग करण्याच्या करता मिळणार आहे. 80 कोटी जनतेला मोफत अन्नधान्य गरीबाला देण्याचा क्रांतिकारी निर्णय हा नरेंद्र मोदी साहेबांनी राबवला. उद्याच्या 5 वर्षाच्या करता तुम्ही जर महायुतीचं सरकार दिलं, एनडीएचं सरकार दिलं, तर ते 5 वर्ष तिथं तुम्हाला मोफत धान्य देण्याच्या गरीबाला निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं अनेक गोष्टी आपण त्या बाबतीमध्ये करतोय आणि हे करत असताना त्याच्यामध्ये माझ्या जिरायत भाग की जिथं कुसळ देखील उगत नव्हतं, काही ठिकाणी द्राक्षाच्या बागा होत्या, डाळिंबाच्या बागा होत्या, लोक टँकरनी पाणी घालायचे, परंतु आता तिथं सगळं हिरवागार शिवार आपल्याला पाहायला मिळतंय. उद्याही 1 लाख एकरावर पुन्हा पाणी देण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे. त्याकरताच संजय काकाच्या कमळाच्या चिन्हाच्या शेजारचं बटन दाबायचंय. समोरचे लोक काही करू शकत नाही, खिचडी झालेली आहे. तुम्हाला सांगतो, मागे देखील असाच जनता पक्ष निघालेला होता, कुणी पंतप्रधान व्हायचं, 1 वर्ष, 2 वर्ष, 6 महिने, 4 महिने अशा पद्धतीची सरकार टिकली. 140 कोटीचा कारभार 5 वर्षाच्या करता स्थिर सरकार पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे, गाव पातळीवरच्या, तालुका पातळीवरच्या, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, महानगरपालिकेच्या किंवा साखर कारखाने, खरेदी विक्री संघ, मार्केट कमिटी, दूध संघ या निवडणुकीमध्ये काही झालं असेल, भांड्याला भांडं लागलं असेल, आपण एकमेकाच्या विरोधामध्ये लढलो असो, परंतु आता देश डोळ्यासमोर आणायचा, भारत डोळ्यासमोर आणायचा आणि भारताकरता, या देशाच्या 140 कोटी जनतेच्या करता आपण महायुतीचे उमेदवार ज्या ज्या भागामध्ये उभे आहेत त्यांना निवडून द्यायचं आहे. जसा ऊसाचा धंदा माझ्या या भागामध्ये महत्वाचा आहे, तसा दुधाचा धंदा. आम्हाला खासदार आमदार सांगायला लागले, दर कमी झाले, आम्ही एकत्र बसलो, लिटरला 5 रुपये अनुदान. सदाशिवराव, तुमची पण मागणी होती, आमची महायुतीच्या सगळ्या घटक पक्षांची मागणी होती. आज आम्ही 5 रुपये जास्त देतोय का, तर माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्या.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.